आहा, मस्त परात अशी जड झालेली आहे. हा गोसावळ्याच्या वेलाला फुलं आलेली आहेत आणि गोसावळं पण आलेले आहे, दाखवत आहे. Hello, good morning. Hello, हे बघा दोडका केवढा मोठा झाला.
तर फ्रेंड, सांगितल्याप्रमाणे मी दोन व्हिडिओ एकत्र करून आज दाखवत आहे तुम्हाला. तर हे हा जो दोडका आहे तो दोन दोडके मोठे झालेत म्हणून मी ते काढायला आली आहे. आणि हे प्लेन दोडका आहे, त्याच्यावर जास्त लाईन नाही जशा आपल्या तिकडे असतात. ही जरा वेगळी जात आहे, तीच मी तुम्हाला दाखवत आहे.
मिळालेले आहेत हे दोन दोडके मिळालेले आहेत. वेल नाही पकडला का म्हणून.
आणि अथक प्रयत्नानंतर ह्या दोन काकड्या ज्या कंपाऊंडच्या अगदी बाहेरच्या साईडला लागल्यात त्या मी कशा तरी करून काढलेल्या आहेत.
हे बघा,
तुम्हाला दिसतच असेल, अगदी फक्त हात बाहेर जातो एवढी जागा आहे, पण माझ्या हाती त्या दोन्ही सुंदर अशा काकड्या लागलेल्या आहेत.
मस्त कोहळा झालेला आहे मोठा, किती छान दिसतोय. हे बघा. सुंदर फळं आलेली आहेत वेलाला आणि सगळ्या या पानांची सगळी तोंड सूर्याकडे गेलेली आहेत. अजून एक आपल्याला छान सरप्राईज मिळालं. हे पहा, मिरचीच्या छोट्याशा झाडाला मिरच्या लागलेल्या आहेत. हे बघा मिरच्या, या दुसऱ्यांदा लावलेल्या झाडाच्या पहिल्या मिरच्या. तर मी आता परवा दिवशी येणार आहे. हे आळूची पानं पहा, चार पाच काकड्या छा छोट्या आहेत त्याही तोडणार आहे. पिवळ्या काकड्या आलेल्या आहेत या आपल्या वेलाला. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा सुंदर काकड्या आलेल्या आहेत. युजुअल हे बघा, भेंड्या आलेल्याच आहेत.
आणि हे सगळं मी उद्या लगेच हार्वेस्ट करून हा व्हिडिओ मी इथेच ह्याच व्हिडिओच्या शेवटी जोडलेला आहे. तर या पपिता आणि केळीचा घडी पाहून घ्या आणि हा दुधी भोपळाही उद्या तोडणार आहे. तर परत उद्या लगेच भेटू.
बाय.
बाय. वाव, आलं काय मस्त वाढलंय. आणि हो, दोन दिवसात ही आपली पपई पिकलेली मी काढणार आहे. एक पपई पिकत आहे पहा.
Very good morning friends. तर तुम्हाला ना व्हिडिओ दोन दिवसाचा मिक्स येऊ शकतो. परवा मी तुम्हाला हे दाखवलं होतं, गोसावळ छोटं होतं आणि मी तुम्हाला काकड्याही दाखवल्या होत्या कोळ्या, आणि मी तुम्हाला दुधी भोपळाही दाखवला होता. पण मी वेळ दिला होता दोन दिवस, परवा दाखवले होते की जराशा हे मोठे होऊ दे. तर लहान आहे अजून गोसावळ असं वाटतंय, हे वेगळी जात आहे. किती छान कोळी गोसावळी आलीत पहा. परवा लहान होता हा दुधी भोपळा, तर मी आज हा काढतीये. आपली मोकळी परात आणलेली आहे. तर आपण हा दुसरा दुधी भोपळा हे बघा, छान वाढलेला आहे, कोळा आहे, तर मी हा काढलाय. तर या असंच आता आपण कारल्याच्या वेलाकडे. वेलाची मी बऱ्याच वेळा फुलं दाखवलेली, खूप दिवस त्याला कारली नाही आली, तर आता छोटी छोटी परत कारली आपली आलेली आहेत, तर मी आज ती पटापट काढून घेते. हे ओढलं ना वेल खराब होता म्हणून मी छान कारली मिळते.
आणि फ्रेंड्स, माझे हे harvestingचे व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसे वाटतात हे नक्की कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे मला तितकंच प्रोत्साहन मिळतं आणि नवीन उत्साहानं मी माझं काम परत चालू करते.
लांबडी पण आली आहेत, काही गोल आहेत काही लांबडी आहेत. आणि ही गोल आधीची जात आहेत, भरपूर आलेली आहेत छोटी छोटी. तर आज पाहूया, भेंड्या जर मी काढल्या तर लगेच परात भरेल, पण मला भेंड्या काढायच्या नाहीयेत कारण कंटाळ येईल. बघूया, पाहते मी काय काय अशा खूपच मोठ्या आहे बघा, लांबड्या झालेल्या आहेत, मी काढून दाखवते तुम्हाला.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ कंप्लीट पहा. मी आज खूप सुंदर असं आपल्या बागेतलं harvesting केलेलं आहे. अगदी परात ही मोठी भरून, दुसरी एक परात भरून सगळ्या भाज्या सुंदर ताज्या अशा काढलेल्या आहेत. तुम्हाला खूप मजा येईल. आणि अजून एक सरप्राईज दुसऱ्या वि-, उद्याच्या व्हिडिओमध्ये आहे, तर उद्याचाही व्हिडिओ नक्की पहा.
पालक असा वाढत आहे, परवा दाखवलं तेव्हा एकदम लहान लहान पानं होती. मला छोट्या छोट्या काकड्या दाखवलेल्या, तर आता त्या झाल्या चांगल्या वाढल्यात आणि ह्या नवीन छोट्या आल्या आता. हे बघा, त्या नवीन छोट्या काकड्या आलेल्या आहेत. आणि ही परवाची काकडी मी दाखवते, हे बघा मोठी झालेली आहे, ती जी मी आज काढणार आहे. मस्त ना. आणि तुम्ही पाहू शकता परवाची छोटी काकडी किती मोठी झाली आहे बघा, एवढी छान अशी झाली आहे. त्या नवीन काकड्या येत आहेत. मी परवा दिवशी दाखवली होती आणि आज काढतीये. तर त्या काकडीचा साईज पाहू शकता तुम्ही किती वाढलेली आहे. हे बघा, हे तीन झाल्या, अजून एक दाखवते. हे बघा, ही पण. तर किती काकड्या झाल्या बघू शकता इथंच तुम्ही. तर ह्या वेलाच्या अशा भरपूर काकड्या मिळालेल्या आहेत.
आणि ह्याचा हेवा वाटतोय मला. काय मस्त माझी आळूची पानं आलेली आहेत. तर मला पाहायचं आहे की किती मोठी होतात, म्हणून मी अजून काढलेली नाही आहेत, पण मी काढणार आहे लवकरच. तुम्ही पाहू शकता आपला आळू किती सुंदर असा वाढलेला आहे. तर त्या काकड्यांपासून आता ह्या नवीन काकडीच्या वेलाकडे आलेलो आहे. इथं तर काकड्या नेहमी लागलेल्या असतात. कित्येक महिने झाले आम्ही बाहेरून काकडी विकत घेतलेली नाहीये. इतक्या छान कोवळ्या काकड्या खायच्या आता आपल्या घरच्या काकड्यांची सवय झालेली आहे. काढायला थोडंसं अवघड आहे, पण ठीक आहे. हे बघा, शेवटी काढली मी. दुसरी इथंच आहे लगेच ही. त्यानंतर अजून एक बघू शकताय बाहेर आहे, तर काढते मी पहिल्यांदा. त्या नवीन वेलाच्या आता काकड्या भरायला चालू झाल्या. ही काकडी ना पडती मग. हे बघा. आणि इथंच दुसरी काकडी पाहू शकताय, तयार आहे, पण मी आत्ता नाही काढणार आहे, अजून एक दोन दिवसांनी. आणि आई कोहळा कोहळा भरपूर मोठा झालेला आहे आणि मी ह्या कोहळ्याचं उद्या harvesting करणार आहे. तर दुसरा लगेच तयार होतोय, दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हा लगेच दुसरा कोहळा तयार होतोय. अजून छोटे छोटे तर भरपूर आलेले आहेत, पण मी उद्या नक्की काढीन त्याला. आणि आपली गोसाळी पण तयार होतील आणि आपल्या मिरच्यांना मस्त अशी सुंदर अशी फुलं लागलेली आहेत. आई राहिलेल्या भेंड्या काढत बसली. आईला पण मजा येते. आई इकडे बघ, दाखव. हा <laughs> फ्रेंड्स, दोन दिवसाचा व्हिडिओ जसं मी सांगितलं तुम्हाला टाकलेला आहे आणि भरपूर अशा ह्या आपल्या भाजीचं ताट पाहू शकता झालेलं आहे. तर असा harvestingचा व्हिडिओ माझ्या या सुंदर अशा बागेत तुम्हाला कसा वाटतो तर कमेंट्स करत राहा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच लगेच अशा सुंदर harvestingच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. आहा, मस्त परात अशी जड झालेली आहे. वा, ही मी काढलेली भाजी आणि आईनं पहा, मी दाखवलं होतं तुम्हाला, तिनं एवढ्या परत भेंड्या काढल्या एवढी परात भरून. तर आज आपल्याकडे भरपूर अशी भाजी झालेली आहे.